बाहुबली चोर सापडले. Solapur पोलिसांनी तिघांना ठोकल्या बेड्या.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप, सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
सोलापुरातील विजापूर रोडवरील मंत्री चंटक पार्क समोर असलेल्या बाहुबली नगरातील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या पंचधातूंच्या मूर्ती आणि रोख रक्कम अशी एक लाख त्र्याहत्तर हजारांची चोरी करणारे तसंच रेवणसिद्ध मंदिरासमोरील धानम्मा देवीच्या मंदिरात दानपेटीतील सहा हजार रुपये चोरणाऱ्या तिघांना Solapur शहर गुन्हे शाखेनं बारा तासांच्या आत जेरबंद केलंय. देवदेवतांच्या मूर्तीसह सराईत गुन्हेगार नेहरूनगर येथील आकाश पवार, थोरली इरण्णावस्ती येथील अशफाक शेख आणि दमाणी नगरातील करण केंगार या तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन Solapur गुन्हे शाखेकडील टीमचं याबाबत अभिनंदन केलंय. ही कामगिरीही पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने तसंच गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, तपास पथकातील पोलिसांमधील संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजन मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक बाळासाहेब काळे तसंच सायबर पोलीस ठाण्यांकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली आहे.
चार तारीख चार ऑक्टोबर रात्री दहा ते पाच सकाळी साडेसहाच्या दरम्यान विजयपूर रोड Solapur येथील मंत्री चांडक पार्क समोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजारच्या किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दल माहिती मिळालं होतं. श्री अनिल माणिक शेटे यांच्या फिर्यादीमधून आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होतं. तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेटी जी आहे ते फोडून त्यातून सहा हजार रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल श्री सिद्धय्या हिरेमेटे हिरेमेट यांच्या फिर्यादवरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होतं. हे गुन्हे दाखल होऊन अगदी सहा ते सात सात तासामध्ये त्यात इन्व्हॉल्ड तीन आरोपी आहे, त्यांना ताब्यात घ्यायला आपला D C P Shri Kabade, D D C P Shrimati Patil यांच्या नेतृत्वाखाली ए सी पी श्री माने आणि ठाणेदार Shri Dada Gaikwad, P I crime Shri माने अगेन आणि त्यांच्या टीमनी यशस्वी रीतीने अगदी सहा सात तासात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेले आहेत. आपलं Solapur शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव पौर्णिमा निमित्त जे बंदोबस्त चालू आहे, तशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये, कमी कालावधीमध्ये यांनी उघडा उघडकीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरूनगर आणि अशफाक मौला शेख वय सत्तावीस राहणार तोरली इरण्णा वस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल सर्व अधिकारी ज्यांनी मेहनत घेतलेलं आहे आणि गुन्हे शाखेच्या श्री खेडकर आणि त्यांचे पथक असं सर्वांना मी अभिनंदन करतो. श्री कबाडे साहेब, पाटील मॅडम, माने साहेब, A C P P I दोन्ही माने साहेब, पी I Dada Gaikwad Saheb, Khedkarji Khedkar Saheb, Sandeep Jawale, Vinod Rajput, Rajkumar Pawar, Imran Jamadar, Umesh Pawar, Rajesh More, Siddharam Deshmukh, Ajay Gund आणि बाळासाहेब काळे, सोबतच प्रकाश गायकवाड साहेब पी एस अशा सा मच्छिंद्र राठोड अशा सर्व अधिकारी अंमलदारांना मनापासून अभिनंदन करतो. हे Solapur पोलीस पोलीस शहर पोलीस युनिटच्या अत्यंत कमी काळात त्यांनी सर्व टीम्स वापरून ताबडतोब हे गुन्हे उघडकीस आणून जे मूर्ती आणि पैसे चोरी गेलं होतं ते सर्व इमिडिएट रिकवर केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं नुकसान ना होता आणि त्यांच्या धार्मिक भावनाही ना दुखवता तशाच परिस्थितीत त्यांनी रिकवर केलेलं आहे. ते खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल पुन्हा मी पूर्ण टीमला अभिनंदन करतो.
Lords ply and laminates सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tesa, Bailo, H D H R M, M D F आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड तेही पाच वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.